माऊली रेसिडेन्सी भव्य फ्लॅट विक्री सुरू. तुमच्या स्वप्नातील घर आता सत्यात. साकूर येथील प्राईम लोकेशनवर माऊली रेसिडेन्सीमध्ये हक्काचं घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. मुख्य वैशिष्ट्ये: ready possession, highway touch location, 24 तास पाणी पुरवठा, मार्केट, मंदिर, हॉस्पिटल आणि शाळा हाकेच्या अंतरावर, लिफ्ट सुविधा, निसर्गरम्य वातावरण, पारदर्शक व्यवहार. त्वरा करा, मोजकेच फ्लॅट शिल्लक. आजच संपर्क करा 9922364187. पत्ता इंद्रनगर, साकुरी. स्वप्नातील घरासाठी योग्य निवड, माऊली रेसिडेन्सी.
महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर राहता शहरात ठिकठिकाणी धार्मिक उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. शहराचे ग्रामदैवत असलेल्या वीरभद्र मंदिरासमोर स्थित श्री वीरभद्रेश्वर महादेव मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही डॉक्टर सुजयदादा विखे पाटील मित्रमंडळाच्या वतीनं भव्य फराळाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. गेल्या 2 वर्षापासून सुरू असलेल्या या उपक्रमाची परंपरा कायम राखत यंदाही हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महाशिवरात्रीनिमित्त उपवास असलेल्या भाविकांसाठी विखे पाटील मित्रमंडळानं 250 किलो साबुदाणा खिचडी आणि केळीच्या प्रसादाचं नियोजन केलेलं होतं. सकाळी 7 वाजल्यापासून भाविकांची मंदिरात दर्शनासाठी गर्दी झाली होती. दर्शनानंतर बाहेर पडणाऱ्या प्रत्येक भक्ताला अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं सकाळी 10 वाजेपर्यंत प्रसादाचं वाटप करण्यात आलं. राहता शहरातील आबालवृद्धांसह हजारो शिवभक्तांनी या फराळाचा आस्वाद घेतला. हा भव्य कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. यावेळी प्रामुख्यानं उपस्थित असलेले व नियोजन करणारे मुन्ना काका सदाफळ, दिलीप घोडेकर, प्रवीण डांगे, कृष्णा धुमसे, नगरसेवक प्रवीण रुगनवाल, नगरसेवक अजय आगरे, प्रताप सावंत, दत्तू गाडेकर, गुड्डू बनकर, पप्पू शेळके, आकाश गाडे, भारत लोखंडे, तुषार सदाफळ, गिरीश वाबळे, प्रकाश पुंड, विशाल गाडेकर, निलेश तारगे, किरण शिंदे, राहुल हावरे, लाला गुडगुले, संतोष बोरकर, प्रल्हाद चौधरी, बापू देवकर, सुरेश देवारे, मच्छिंद्र बोठे, महेश बोरकर, नंदुभाऊ माळवदे, अक्षय रोहम, बाबासाहेब चौधरी, सचिन बोठे आदी सामाजिक बांधिलकी आणि भक्तीचा संगम साधत मित्रमंडळानं राबवलेल्या या उपक्रमाचं राहता शहरात सर्वत्र कौतुक होत आहे. विखे पाटील मित्रमंडळाच्या सातत्यपूर्ण उपक्रमामुळे भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
सर्वप्रथम सर्वांनाच महाशिवरात्रीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज राहाता शहरामधलं ग्रामदैवत वीरभद्र महाराजांच्या पवित्र प्रांगणात व वीरभद्रेश्वराय मंदिरामध्ये, महादेवाच्या मंदिरामध्ये वर्ष दुसरं डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आयोजित महाप्रसादाचा कार्यक्रम आम्ही घेत असतो. आज जवळजवळ 300 किलोची खिचडी ही सकाळी 7 वाजल्यापासून चालू आहे. तरी राहाता व राहाता परिसरातील सर्वच भाविकांनी याचा लाभ घेतलेला आहे. महाशिवरात्रीचं आपण जर व्रत जर म्हणलं तर समुद्र मंथनाच्या टायमाला देव आणि दानव यांच्यामध्ये जे समुद्र मंथन झालं त्यावेळेस जे अमृत कलश निघलं, त्या अमृत कलश निघाल्यानंतर, अमृत कलश निघायच्या अगोदर एक हलाहल म्हणून विष निघालं आणि ते विष शंकराने प्राशन केलं आणि ते प्राशन केल्यानंतर ते आपल्या कंठामध्ये घेतलं आणि कंठामध्ये घेतल्यानंतर त्याला निळेश्वर महादेव असं नाव संबोधलं गेलेलं आहे. आणि महाशिवरात्रीचा आणखीन एक विशेष म्हणजे माता पार्वती आणि शंकर यांचा विवाह ह्याच दिवशी झाला होता. त्याच्यानंतर काशी या ठिकाणी महाकुंभ मेळाव्याची सुरुवात ह्याच दिवशी झालेली आहे. आणि महाशिवरात्रीनिमित्त सर्व भाविकांनी जे आपली मनोकामना करतात ती 100% पूर्ण होती. आणि सर्वांनाच मी महाशिवरात्रीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. जय शंभो.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.